सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार अंतर्गत प्रत्येक शनिवारच्या नोंदी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या आहेत. जून महिन्यापासून 8 मार्च 2025पर्यंतच्या नोंदी आपण पाहिलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च आणि एप्रिल या 2 महिन्यांच्या प्रत्येक शनिवारच्या नोंदी पाहणार आहोत. ओके, तर पहा, अनुक्रमांक नंबर, महिना, आठवडा, महिना मार्च 15 मार्च 2025, आठवडा तिसरा आठवडा म्हणजेच तिसरा शनिवार. उपक्रमाचे नाव योगासने, कवायत, मनोरंजक गाणी. नियोजन लीडर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले, गाण्यांचा सराव घेण्यात आला. विकसित होणारी कौशल्य कारक व शारीरिक कौशल्य, गायन व मनोरंजन. उपलब्ध साहित्य बँड साहित्य, ऑडिओ सिस्टीम. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती, लीडर विद्यार्थी योगासने व कवायती प्रकार करतात, शिक्षक विविध मनोरंजक गाणी घेतात. अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती, विद्यार्थ्यांच्या म्हणजेच लीडर विद्यार्थ्यांच्या पाठोपाठ सर्व विद्यार्थी योगा व कवायत करतात आणि विद्यार्थी कृतीयुक्त गाण्याचा आस्वाद घेतात. ओके, त्यानंतर मार्च महिना 22 मार्च 2025, चौथा शनिवार म्हणजे चौथा आठवडा. उपक्रमाचे नाव फनफेअर बाल आनंद मेळावा. पूर्वनियोजन तिसरी ते सातवी विद्यार्थ्यांना फनफेअरचे नियोजन सांगण्यात आले, मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या, वार आणि दिनांक ठरवण्यात आली, सर्व पालकांनाही सूचना देण्यात आल्या. विकसित होणारी कौशल्ये गणिती गणन कौशल्य, व्यवहार कौशल्य, नाणी व नोटा, सुटे मोड, संवाद कौशल्य. आवश्यक साहित्य टेबल, बेंच, बैठक व्यवस्था, रिबन, कात्री, कार्यक्रम पत्रिका. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना स्टॉल मांडण्यासाठी मार्गदर्शक सूचना दिल्या, टेबल मांडणीची व्यवस्था करून दिली, फलक लेखन आणि उद्घाटनाची तयारी केली. अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती, विद्यार्थ्यांनी नवनवीन पदार्थ बनवून आणले, टेबलाची आकर्षक मांडणी केली, आणलेल्या पदार्थांची विक्री आणि व्यवहार पूर्ण केला. ओके, त्यानंतर आहे मार्च महिना 29 मार्च 2025, पाचवा शनिवार. उपक्रमाचे नाव आहे गुढीपाडवा पट वाढवा आणि पूर्वतयारी आहे घरोघरी भेटी देऊन पहिली दाखलपात्र विद्यार्थ्यांना दाखल करण्यात आले, माता पालकांना उपक्रमाविषयी कल्पना दिली आणि कार्यक्रमाची पूर्वतयारी केली. विकसित होणारी कौशल्य आहेत समाज संपर्क कौशल्य, शालेय पट वाढतो, शिक्षक पालक आंतरक्रिया. त्यानंतर आहे आवश्यक साहित्य सेल्फी पॉईंट, आरती ताट, फुगे व पुष्पगुच्छ, चॉकलेट.
शिक्षक कृती: पहिली विद्यार्थ्यांना दाखल करून घेण्यात आले. माता पालकांना कार्यक्रमाची कल्पना दिली. सेल्फी पॉईंट, पुष्पगुच्छ, आरती ताट अशा अनेक प्रकारची तयारी करण्यात आली. विद्यार्थी कृती: उपक्रमाची तयारी करतात. फलक लेखन, औक्षण तयारी करतात. आनंदमयी वातावरणात पहिली विद्यार्थ्यांचे स्वागत करतात. ओके. त्यानंतर आहे एप्रिल 5 एप्रिल 2025, पहिला शनिवार. उपक्रमाचे नाव आहे अध्ययन क्षमता पडताळणी क्रमांक 9 आणि चावडी वाचन. अध्ययन क्षमता पडताळणी क्रमांक, सॉरी, 9 म्हटलेलं आहे मी, तिथं 3 आहे. ओके. अध्ययन क्षमता पडताळणी क्रमांक तिसरी चाचणी काढणे आणि चावडी वाचन घेण्यासाठी विद्यार्थ्यांना, गावकऱ्यांना पूर्वकल्पना देणे. विकसित होणारी कौशल्य आहेत मूलभूत क्रिया कौशल्य, लेखन, वाचन, गणन, आत्मविश्वास. आवश्यक साहित्य आहे चाचणी, उत्तरपत्रिका, माईक, गोष्टीचे पुस्तक. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती आहे. शिक्षक वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता पडताळणी करतात. गावातील चौकात चावडी वाचन व गणन घेतात. अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती: विद्यार्थी लेखन, वाचन, संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया या कौशल्यासाठी जी शिक्षकांनी चाचणी घेतात त्या चाचणीमध्ये योग्य असा सहभाग घेतात आणि स्वतःचं सादरीकरण करतात. आणि चावडी वाचन व गणनमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी या टप्प्यात अपेक्षित क्षमता प्राप्त केलेली आहे त्यांचं सादरीकरण होते. त्यानंतर आहे एप्रिल, 12 एप्रिल 2025, दुसरा शनिवार. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृतीयुक्त स्वयं अध्ययन, मोजा व लिहा, बेरीज मशीन, वजाबाकी, बेरीज गाडी, संख्यापाटी. अध्ययन स्तरानुसार विद्यार्थ्यांचे गट तयार करण्यात येतात. प्रत्येक गटाला आवश्यक साहित्य देण्यात आले. घटकानुसार गणित पेटीतील साहित्य वेगळे करण्यात आले. विकसित होणारी कौशल्य: गणना कौशल्य, मूलभूत गणिती क्रिया, कारक कौशल्य. आवश्यक साहित्य: स्वनिर्मित शैक्षणिक साहित्य, जोडो ब्लॉक्स, गोट्या, मण्या, खडे, आणखी भरपूर काही आणि संख्या कार्ड. शिक्षक कृती: शिक्षक अध्ययन स्तरानुसार विद्यार्थ्यांचे गट करतात. गटानुसार स्वतः शैक्षणिक साहित्य तयार करून साहित्य वापराचे प्रात्यक्षिक दाखवतात. गटप्रमुखाला प्रत्येक गटाचा अभ्यास सोपवितात. विद्यार्थी कृती: विद्यार्थी गटात दिलेल्या कृती साहित्य वापरून पूर्ण करतात. कृतींचा सराव करतात. संख्याज्ञान, बेरीज, वजाबाकीचा सराव करतात. ओके. त्यानंतर पुढे आहे एप्रिल, 19 एप्रिल 2025, तिसरा शनिवार. विरामचिन्हांची धमाल नाटिका, चावडी वाचन व गणन तयारी, विरामचिन्हांची ओळख. पूर्वनियोजन: विरामचिन्हांची ओळख करून देणारे नाटक लिहितात. विद्यार्थ्यांना पात्र व संवाद वाटतात. आवश्यक साहित्य तयारी करतात. चावडी वाचनची तयारी.
विकसित होणारी कौशल्य: भाषिक कौशल्य, वाचन कौशल्य, अभिनय, गणन. आवश्यक साहित्य: टोप्या, तक्ते, वाक्यपट्ट्या, गोष्टींची पुस्तके, उदाहरण संच. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती. शिक्षक विरामचिन्हांची धमाल नाटिका तयारी करतात. प्रत्येक विरामचिन्हांची ओळख व त्यांचा उपयोग सांगतात. चावडी वाचन व गणन उपक्रमासाठी परिच्छेद कार्ड्स व उदाहरण संच तयारी करतात. अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती. विद्यार्थी नाटिका सादर करतात. विद्यार्थी प्रत्येक विरामचिन्हांवर आधारित किमान 50 वाक्य तयार करतात. अपेक्षित स्तर गाठणाऱ्या विद्यार्थ्यांचे वाचन आणि गणन सराव करतात. त्यानंतर आहे एप्रिल, शेवटचा आठवडा, 26 एप्रिल 2025, चौथा शनिवार, छंदवर्ग, सुंदर हस्ताक्षर मराठी व इंग्रजी, कथा वाचन आणि कला कार्यानुभव कागदकाम. विद्यार्थ्यांचे दुरेगी वह्या, पेन आणण्याची सूचना, गोष्टीची पुस्तके, कार्यानुभव आवश्यक साहित्य. आवश्यक कौशल्य: लेखन कौशल्य, एकाग्रता, सौंदर्यदृष्टी, वाचन कौशल्य, कल्पकता. आवश्यक साहित्य: फळा, खडू, दुरेगी, चाररेगी वह्या, कागद, फेविकॉल, सजावटीचे साहित्य. शिक्षक अक्षरांचे अवयव दुरेगीत प्रात्यक्षिक दाखवतात. प्रत्येक अक्षरांचे वळण स्पष्ट करतात. दुरेघीत शब्दलेखन घेतात. कार्यानुभव साहित्य देतात. विद्यार्थी योग्य वळणासह अक्षरांचे अवयव काढतात. प्रत्येक अक्षर वळणदार काढतात. सुंदर हस्ताक्षर शब्दलेखन करतात. होडी, पॉकेट, आकाशदिवा असे कागदी वस्तू तयार करतात. यासाठी विद्यार्थ्यांचे वेगवेगळे गट करायचे आणि त्या गटामध्ये हे छंदवर्ग घेण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने आज आपण शेवटचा शनिवार या ठिकाणी आनंददायी शनिवार म्हणून साजरा केलेला आहोत. आता पुढील शनिवार 3 मे येणार आहे. तर 3 मे हा आनंददायी शनिवार आपल्याला साजरा करायचा आहे आणि त्या दिवशी आम्ही नियोजित केलेला आहे की विद्यार्थ्यांना मे सुट्टीमध्ये जो आपण निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत अभ्यास घेणार आहोत, त्याविषयी त्यांना ऑनलाईन ऑफलाईन तासिकेची सूचना द्यायची आहे. विद्यार्थ्यांचे गट तयार करायचे आहेत. गटातील विद्यार्थ्यांना कोणता अभ्यास घ्यायचा आहे, सराव घ्यायचा आहे, त्याची विभागणी करावयाची आहे. तर या सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील सर्व आनंददायी शनिवार अंतर्गत उपक्रमाची नोंद मी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आपणही माझे व्हिडिओ पाहून, व्हिडिओला लाईक करून, कमेंट देऊन मला प्रोत्साहन दिलेलं आहे. तर यावर्षी तुम्ही दिलेल्या या सहकार्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते आणि पुढील शैक्षणिक वर्षामध्ये अशाच काही शैक्षणिक बाबींवर यापेक्षाही सुंदर मार्गदर्शन व्हिडिओ देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर सर्वांना मे सुट्टीच्या आपल्या या सुट्टीसाठी किंवा शैक्षणिक कार्याच्या तयारीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.